तुमची संस्था आहे, चौकशा करा, तुमचा सत्ता आहे, तुम्ही सगळं समोर आणा. उलट जर खोलात गेलो ना मी, यांना पळता भुई थोडी जामनेरच्या बाहेर निघू देणार नाही यांना मी, जर मी खोलात गेलो तर. पण माझं म्हणणं आहे की मी व्यक्तिद्वेषी राजकारण करणार नाही, जे त्यांनी केलं. मी मुद्द्यावर बोलेल. मी शेतकऱ्यांच्या, ठेवीदारांच्या, दूध उत्पादकांच्या, त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या, त्या ठिकाणी सचिवांच्या, मी ज्या ज्या त्या ठिकाणी अन्याय होणार आहे त्यांच्या बाजूने उभा राहणार आहे. मी व्यक्ती द्वेषी काम करणार नाही. चांगलं काम केलं तर मी कौतुक पण करेल. त्यामुळे या सगळ्यांना इशारा आहे, आता आजपासून बोलताना तोल सांभाळून बोला, बेभान बोलू नका. लोकांना दिशाभूल करण्याचे तुम्ही प्रयत्न किती केले तरी लोक हुशार झाले, त्यांना कळतंय काय बोंब पाडली आपण. 10-10 वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला तिथे झोपा काढतायत का तुम्ही? हा, ते दादा भुसे पोखरामध्ये त्यांचा तालुका टाकून घेतात, यांची दाढ उठली नाही तिथे. एखादा माणूस जरा तोंड दाखवलं तर जिल्ह्यामध्ये की मी कॅबिनेटचा मंत्री आहे, माझ्या जिल्ह्यात एक गाव त्या ठिकाणी पोखरा योजनेत घेतलं गेलं नाही, लाज वाटत नाही? आणि वरून सांगता अजून कोणत्या तोंडाने शेतकऱ्यापुढे जाताय तुम्ही, कोणत्या तोंडाने मतं मागताय तुम्ही? हा, पोखरामध्ये गाव नाही, इकडे.